सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या भागात आहोत. अ, जान्हवी एंजल संस्था यातील काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. त्यांची संस्थेचे नक्की कोणता उपक्रम होता, सुरुवात कशी झाली किंवा त्यातील अ, महिलांनी त्यांच्यासाठी संस्थेने काय केलं आहे आणि कसं त्यांना अ, कुठेतरी समाजासाठी किंवा आपलं घरातील काही चरितार्थ चालण्यासाठी किंवा समाजात कसं आपलं एक वेगळं स्थान निर्माण करावं यासाठी प्रयत्न केला, त्यासाठी आपण माहिती थोडीशी माहिती घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव रुपाली अ, जाधव आहे. मी जान्हवी एजन्सी संस्थेची सदस्य आहे. आम्ही महिलांसाठी विविध उपक्रम अ, राबवत आहोत आणि त्याचबरोबर महिलांना ज्या चार भिंतीच्या आत ज्या महिला आहेत त्यांना आर्थिक स्वातंत्र्य नाही, त्यांना आर्थिक सक्षम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आमच्या या संस्थेमार्फत आणि त्यांना नवीन नवीन अ, प्रशिक्षण देऊन नवीन नवीन रोजगाराच्या संधी आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
बरं. नक्कीच. पहिला उपक्रम जो झाला त्याच्यामध्ये नक्की काय झालं होतं?
आमचा पहिला उपक्रम आहे, आम्ही महिलांसाठी शैक्षणिक सहल अ, सहलीला आम्ही महिलांना घेऊन गेलो होतो की चार भिंतीच्या आत न राहता जरा महिलांनी घराच्या बाहेर पडायला पाहिजे, निसर्गामध्ये जायला पाहिजे, हा आमचा त्या त्यामागचा उद्देश होता.
बरं. अगदी बरोबर.
आणि आजूबाजू आजूबाजूच्या बाहेरच्या जगात काय चालू आहे, अ, कुठल्या गोष्टी चालू आहेत, काय केलं पा बाहेर काय पाहिलं पाहिजे महिलांनी, कशा प्रकारे अ, स्वतःचा दृष्टिकोन हा विस्तारित केला पाहिजे, हा आमचा त्या शैक्षणिक सहलीमागचा उद्देश होता.
कुठे गेलो होतो आपण?
आम्ही अ, आमची श शैक्षणिक सहल ही अ, रायगडमधल्या गांधारपाले लेणी अ, या ठिकाणी आमची शैक्षणिक सहल आम्ही का काढली होती आणि महिलांना त्या लेणीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच काही पुरातत्वज्ञ आहेत आले आणि त्यांनी आम्हाला सगळी लेणींची माहिती करून दिली आणि महिलांना खूप ती सहल आवडली आणि त्यांचा दृष्टिकोन पण वाढलेला आहे आणि त्यांची अभ्यासवृत्ती पण याच्यामधून वाढलेली आम्हाला दिसली.
साधारण अ, वेळ किती होती आणि कसं म्हणजे दिवसभरात कसं प्लॅनिंग केलं तुम्ही?
अ, आम्ही सत्तावीस मेला गेलो होतो, सत्तावीस मे दोन हजार चोवीसला आणि अ, एक दिवसाचा आमचा राहण्याचा हॉल्ट होता. आम्ही त्यांना चांगल्या हॉटेलमध्ये वगैरे उतरवलं आणि नंतर त्यांना परिसरात प- पूर्ण फिरवलं. रायगड रायगड परिसरामध्ये विविध लेण्या त्यांना दाखवल्या आणि अ, दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना घेऊन आलो.
पुढचा असा काय प्लॅन असणार आहे का?
अ, पुढं पुढे पण आम्ही अशा शैक्षणिक सहली काढू आणि महिलांना जास्तीत जास्त अ, बाहेर नेण्याचा प्रयत्न करू, बाहेरच्या जगाची कशी माहिती होईल हे ह्यासाठी आम्ही त्या प्रयत्नशील आहोत.
ओके, धन्यवाद.